नमस्कार. तर आज नवीन प्रयोग करणार आहे. श्वास घेऊन प्रत्येक कडवं म्हणून बघायचं, म्हणजे कसं कसे सूर येतात ते आपण पाहू. <clears throat> म्हणजे एखाद्या वेळेस आमचा आवाज असा खर्जा असतो आवाजामध्ये जास्त किंवा खर असतो, त्यामुळं आवाज नीट येत नाही. त्यामुळं प्रत्येक ओळ असा दीर्घ श्वास घ्यायचा आणि म्हणायची. प्रयोग करून पाहणार आहोत, तर आपण पहा. असा दीर्घ श्वास घ्यायचा आणि उच्छ्वासाबरोबर स्वर बाहेर पाडायचे पाडायचे बाहेर, म्हणजे ते छान येतात, असे एकदम ॲटोट्यून केल्यासारखे स्वर निघतात जेव्हा आपण श्वासाबरोबर गाणं म्हणतो ते. तर आज तो प्रयोग करून बघू. चला सुरू करूया. गोवर्धन गिरिधारा, गोवर्धन गिरिधारा, गोविंदा गोकुल पालक, परमानंदा गोवर्धन गिरिधारा, गोविंदा. कसं वाटलं? बरं वाटलं असेल ना जरा? असेच प्रयत्न करून बघायचे. आता पुढचं कडवं बघू. श्रीवत्सांकित श्रीकौस्तुभधरा, श्रीवत्सांकित श्रीकौस्तुभधरा, पावक भयहारा पाहि मुकुंदा. बऱ्याचदा श्वास कमी पडतो, त्यामुळे सूर घसरतात, सूर लागत नाही, हा प्रॉब्लेम येतो गाणं म्हणताना. म्हणून बऱ्याचदा आधी दीर्घ श्वास घ्यायचा असा. पावक भयहारा पाहि मुकुंदा, गोवर्धन गिरिधारा. इथे श्वास संपला. गोवर्धन गिरिधारा, गोविंदा गोकुल पालक, परमानंदा गोवर्धन गिरिधारा, गोविंदा गोकुल पालक. पुढचं बघूया जमतंय का. पाडित सुर रिपू असं होतं, नीट श्वास नाही घेत.
पाडित सुर रिपू पादपविंदा, पाडित सुर रिपू पादपवृंदा, पावन चरित परमृत कंदा, पावन चरित परमृत कंदा, पावन चरित. थोडा अवघड आहे इथे. परमृत कंदा, नाट्यरसोत्कृट नानाभरण, नाट्यरसोत्कृट. श्वास घेतल्यावरती सूर कसे आळवता येतात पहा. नाट्यरसोत्कृट नानाभरण, नारायण तीर्थार्चित चरण, नारायण तीर्थार्चित चरण, गोवर्धन गिरिधारा. गोविंदा गोकुल पालक परमानंदा, गोवर्धन गिरिधारा गोविंदा. अशा प्रकारे दीर्घ श्वास घेऊन गाणं म्हणत गेलो हळूहळू गॅप ठेवून, तर बऱ्याचदा सुराला आवाज पुरतो, मध्येच बंद होत नाही, आ असं करून बंद होत नाही आणि गाणंही ऐकायला छान वाटतं. तर नेहमी गाणं म्हणताना हे लक्षात ठेवावं. बऱ्याचदा काय होतं, आपण म्युझिशियन बँडबरोबर ती गाणं म्हणायला उभे राहतो कुठेही कार्यक्रमात किंवा बसतो, त्या लोकांचा स्पीड फार जोरात असतो आणि आपण स्लो म्हणायला जातो किंवा आपला स्पीड कधी कधी अजूनही कमी असतो मग त्या नॉर्मल स्पीडपेक्षा, ते फारच पळवतात. मग त्यामुळं कार्यक्रमामध्ये गाणं नीट होत नाही, सूर लागत नाहीत, मग लोक म्हणतात प्रॅक्टिस नाही आहे. आणि आपण एरवी प्रॅक्टिस करताना तर मोकळेपणात म्हणत असतो, चांगलं म्हणत असतो. हे लक्षात ठेवावं की आधी कुठलीही ओळ म्हणण्याच्या आधी दीर्घ श्वास घ्यायचा आणि उच्छरा उच्छ्वासाबरोबर ब्रिदिंग करायचं आणि आपलं जे उच्छ्वास असतो त्याच्याबरोबर सूर बाहेर काढायचे आपले. ॲटोमॅटिकली बऱ्याचदा सूर चांगले निघून जातात. <coughs> अनुभव आहे. बघू आता हे कसे वाटतात तुम्हाला. धन्यवाद.